नमस्कार, आपण पाहत आहात के के न्यूज मराठी. आपल्या भागातील, जिल्ह्यातील, गावातील चालू घडामोडी पाहण्यासाठी के के न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.
दारू नको दूध प्या, नॅशनल हायवे पोलिसांच्या वतीने जनजागृती उपक्रम. दारू नको दूध प्या या संकल्पनेतून बोरगाव टोलनाका, तालुका कवठे महांकाळ येथे नॅशनल हायवे पोलिसांच्या वतीने जनजागृती कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. कवठे महांकाळ पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक ज्योतिराम पाटील यांच्या हस्ते मसाले दुधाचे वाटप करण्यात आले. रत्नागिरी ते नागपूर या नॅशनल हायवेवरून जाणाऱ्या वाहनधारकांना दारू नको दूध प्या या जनजागृतीच्या माध्यमातून चांगला उपदेश देण्याचा उपक्रम राबविण्यात आला. हा उपक्रम स्तुत्य असल्याचे मत निरीक्षक ज्योतिराम पाटील यांनी यावेळी व्यक्त केले. महामार्ग सुरक्षा पथक, महामार्ग पोलीस केंद्र कवठे महांकाळ यांच्या वतीने दारू नको दूध प्या याबाबत जनजागृती करण्याचे आदेश डॉक्टर रवींद्र कुमार सिंगल, अप्पर पोलीस महासंचालक वाहतूक, महाराष्ट्र राज्य व लता फड, पोलीस अधीक्षक, महामार्ग पोलीस प्रादेशिक विभाग पुणे यांनी दिले होते. महामार्ग पोलीस मदत केंद्र कवठे महांकाळ प्रभारी अधिकारी पोलीस उपनिरीक्षक युवराज पाटील, A S I Shirsat, A S I Patil, police head constable Datta Todkar, police head constable Suhas Patil, Nirmale, Bhise, Gosavi, Sutar, Thorat, police Naik Waghmode, Waghmare, police शिपाई पाटील, वरके, शिंदे, माने, चौस, पोलीस शिपाई सुशांत पाटील, पोलीस नाईक झांबरे, हर्षवर्धन पाटील यांच्यासह वाहनधारक व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी पुढे बोलताना प्रभारी अधिकारी युवराज पाटील व पोलीस निरीक्षक ज्योतिराम पाटील यांनी दिलेली प्रतिक्रिया आपण पुढे पाहूया. मुख्य संपादक कुणाल कोठावळे, के के मराठी न्यूज नेटवर्क.
एकतीस डिसेंबरच्या अनुषंगाने वाहतूक शाखा हायवे ट्रॅफिक यांनी अतिशय सुंदर उपक्रम राबविलेला आहे. सध्या समाजामध्ये एकतीस डिसेंबर म्हणजे दारू ही संकल्पना रूढ झालेली आहे. ती संकल्पना आपल्याला मोडायची आहे. दारूनं शरीराचा तसेच आर्थिक नुकसान होतं. दारू पिऊन वाहन चाललं, अपघात झाला तर कुटुंबाचं नुकसान होतं. म्हणून आपण एकतीस डिसेंबर साजरा करायचा आहे, परंतु कसा करायचा आहे? कुटुंबासमेत न दारू पिता आनंदाने साजरा करायचा आहे. कोणताही कायदा हातात घ्यायचा नाही, दारू पिऊन वाहन चालवायचं नाही आणि नवीन वर्षाचं स्वागत उत्साहानं आनंदात करायचं आहे. जय हिंद.
ओके.
गणपतीला थर्टी फर्स्ट आपण साजरा करतो, पण हा उपक्रम अशासाठी केलेला आहे की दारू नको दूध प्या ही संकल्पना आमचे सर्वांचे प्रमुख अपर पोलीस महासंचालक डॉक्टर रवींद्र कुमार शिसवे साहेब यांच्या संकल्पनेतून आणि आमच्या S P madam Shri Lata Phad madam यांच्या संकल्पनेतून हा उपक्रम चालू केलेला आहे. सर्वांनी सर्वांनी रोडवर जाताना, गाडी चालवत असताना दारू पिवायची नाही, कारण जर स्पीडवर कंट्रोल राहत नाही आणि आपलं अ, अपघात होणार नाही या कल्पनेतून हे केलेलं आहे, दारू प्यायची नाही. आणि मोटरसायकल चालवत असताना, टू व्हीलरचा वापर करत असताना आपण डोक्याला हेल्मेट वापरायचं आहे. फोर व्हीलर चालवत असताना आपण सीट बेल्ट लावायचा आहे. वाहतुकीच्या नियमाचं पालन करायचं आहे. आणि या कार्य उपक्रमासाठी आमच्या अ, आमच्या पोलीस स्टेशनचे प्रमुख पाटील साहेब हे इथं आलेले आहेत. त्यांच्या अ, त्यांच्या हस्ते हे उद्घाटन आमचं झालेलं आहे. आणि या संकल्पनेतून सर्वांना हा एकच संदेश की नवीन वर्षासाठी.